श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आजचा वार आहे मंगळवार आणि आज आहे भाद्रपद पौर्णिमा आणि त्यासोबतच आज अनंत चतुर्दशीची तिथीसुद्धा आहे. आज जरी अनंत चतुर्दशीची तिथी ही सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी संपलेली असली तरीसुद्धा ती सूर्याने पाहिलेली आहे, त्यामुळे आज अनंत चतुर्दशीची तिथीसुद्धा धरली जाईल आणि त्याचप्रमाणे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर भाद्रपद पौर्णिमा ही सुरू झालेली आहे आणि पौर्णिमा तिथी ही उद्या अठरा तारखेला बुधवारी सकाळी आठ वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे आज भाद्रपद पौर्णिमा ही सुद्धा आहे आणि त्याचप्रमाणे अनंत चतुर्दशीची तिथी सुद्धा आज धरली जाणार आहे. गणेश चतुर्थीपासून आपल्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पा ही विराजमान झालेले आहेत आणि आज अनंत चतुर्दशीला आपण सर्वजण गणपती बाप्पांचं विसर्जन हे करणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनंत चतुर्दशीला अत्यंत महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीची तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अनंत चतुर्दशीला भगवान श्रीहरी विष्णूंच्या अनंत स्वरूपाचे पूजन हे केले जाते आणि त्याचप्रमाणे या दिवशी व्रतसुद्धा केलं जातं. हे व्रत इतकं प्रभावी असं व्रत आहे की यामुळे आपले दारिद्र्य हे दूर होत असते. या व्रताचा प्रभाव इतका आहे की आपण जर सलग चौदा वर्ष हे अनंत व्रत केलं तर आपल्या आयुष्यामधल्या ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकटं आहेत, जे काही दारिद्र्य आहे ते नष्ट होत असतं आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तर असं हे अत्यंत प्रभावशाली अनंत चतुर्दशीचं व्रत आहे. गणेश चतुर्थीपासून तर गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या अनंत चतुर्दशीपर्यंत या संपूर्ण दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पा हे आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी विराजमानही झालेले असतात. गणपती बाप्पा हे आपल्या पृथ्वीवर या दहा दिवसांमध्ये येत असतात आणि त्यामुळे या संपूर्ण पृथ्वीवर गणपती बाप्पांचं तत्व हे एक हजार पटीने जागृत हे झालेलं असतं. गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीचा दिवस आणि त्यासोबतच याच दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या अनंत स्वरूपाचं पूजन हे केलं जात असतं आणि तसंच आज पौर्णिमा तिथीसुद्धा सुरू झालेली आहे. तर या पौर्णिमेच्या तिथीला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही विशेष उपाय हे केले जातात आणि तिची सेवासुद्धा केली जाते. सत्यनारायणाचे पूजन हे सुद्धा पौर्णिमेच्या तिथीलाच केलं जात असतं. तर आज या तीनही देवतांची आपल्यावर कृपा होण्यासाठी माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू आणि त्यासोबतच गणपती बाप्पा या तिघही देवांची कृपा आपल्यावर होण्यासाठी आणि आपल्या घरातील इडापिडा, वादविवाद, कटकटी, भांडणं, दारिद्र्य, अनारोग्य, आपल्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत, संकटं आहेत ती सर्व दूर होण्यासाठीच आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातील नकारात्मकताही नष्ट होण्यासाठी आज संध्याकाळी आपल्याला एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तर आज संध्याकाळी आपल्याला उपाय कसा आणि कोणता करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
म्हणजेच तुम्हाला सुद्धा हा उपाय करून त्याचा उपयोग हा नक्कीच होईल. तर आता मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर तो आज आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ ही माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते, त्यामुळे हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा ते नऊ या दरम्यान करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि संध्याकाळी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तिन्ही सांजेची वेळ ही अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची. आणि जेव्हा आपण पौर्णिमा तिथीला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस लक्ष्मी मातेची आपल्यावर कृपा होण्यासाठी हा जो काही उपाय करू तर त्याने आपल्याला नक्कीच फायदा हा होत असतो आणि ह्या उपायाने माता लक्ष्मी ही नक्कीच आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि म्हणूनच हा उपाय करण्यासाठी आपल्याला सहा ते नऊ या वेळेमध्येच तो करायचा आहे. हा उपाय केल्याने त्याचा आपल्याला कसा फायदा होईल तर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होईल. आणि तसंच तुमच्या घरामध्ये जर कुठलंही शुभ कार्य हे घडत नसेल, कुटुंबातील व्यक्तींमध्ये जर सतत वादविवाद, भांडणे, कटकटी होत असतील, घरामध्ये एकमेकांबद्दल मतभेद हे झालेले असतील तर या ज्या काही समस्या आहेत तर हा उपाय केल्याने या सगळ्या समस्या नक्कीच दूर होतील. ज्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं, कटकटी होत असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. मग जरी आपण खूप कष्ट केले आणि मेहनत केली तरीसुद्धा जर आपल्या घरामध्ये शांतता नसेल तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कधीही येणार नाही. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, कटकटी, वादविवाद होत असतील तर तुम्ही हा उपाय तर नक्कीच करायचा आहे. आणि हा उपाय केल्याने तुमच्या घरातले भांडणं, कटकटी हे कमी होतील आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होण्यास मदत होईल. तसंच जर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल, आर्थिक समस्यांना तुम्हाला नेहमी सामोरं जावं लागत असेल, पैसा कमावूनही जर तो अनाठाई खर्च होत असेल तर हा उपाय केल्याने सुद्धा तुमच्या घरामध्ये या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतील. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, शांतताही नांदेल. तुमच्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. तसंच जर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल किंवा वास्तुदोष असेल, कुठला दोष असेल तर तो सुद्धा हा उपाय केल्याने नक्कीच दूर होईल. आणि जर सतत तुमच्या घरामध्ये कुठले ना कुठले इडापिडा, आजारपण हे जर असेल तर ते सुद्धा दूर होईल. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती किंवा जे कापूर जाळायचं भांडं असतं तर ते भांडं किंवा मातीची पणतीही घ्यायची आहे. आणि या मातीची पणतीमध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे अखंड अक्षदया म्हणजे तांदूळ हे टाकायचे आहेत. अगदी थोडेसे तांदूळ जरी घेतले तरी सुद्धा चालेल. आणि या तांदळावर आपल्याला चौदा फूल असलेल्या लवंगा या ठेवायच्या आहेत. या लवंगा घेताना आपल्याला त्या फूल असलेल्याच घ्यायच्या आहेत आणि तसंच कुठेही खंडित झालेल्या, तुटलेल्या लवंगा या आपल्याला चुकूनही घ्यायच्या नाहीयेत. तर यासाठी आपल्याला चौदा फूल असलेल्या लवंगा या घ्यायच्या आहेत. अनंत चतुर्दशीला भगवान श्रीहरी विष्णूंना चौदा पदार्थांचा भोग हा लावला जात असतो. म्हणजेच चौदा प्रकारचे नैवेद्य हे अर्पण केले जातात, चौदा प्रकारचे धान्य हे अर्पण केलं जातं. त्यामुळे या दिवशी चौदा या संख्येला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला चौदा लवंगा या घ्यायच्या आहेत. आणि यासोबतच तुम्हाला पाच कापराच्या वड्या या घ्यायच्या आहेत. आणि या वड्यांमध्ये जर तुम्ही भीमसेनी कापूर हा जर वापरला तर अतिशय उत्तम.
आणि जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर जो काही तुमच्याकडे असेल तर त्या कापराच्या वड्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर याप्रमाणे आपल्याला चौदा अखंड लवंगा फुलासहित आणि त्याचप्रमाणे पाच कापराच्या वड्या या घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या देवघरातला दिवा हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तसंच धूपदीप हे सुद्धा लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी काही मातीची पणती घेतलेली आहे किंवा कापूर जाळण्याचं जे भांडं घेतलं आहे त्यामध्ये ज्या आपण चौदा लवंगा या घेतल्या आहेत त्या चौदा लवंगा या ठेवायच्या आहेत आणि एक कापराची वडी ही आपल्याला टाकायची आहे. आणि बाकीच्या ज्या काही कापराच्या चार वड्या उरलेल्या आहेत तर त्या आपल्याला जेव्हा एक कापराची वडी ही संपायला येईल तेव्हा ती दुसरी टाकायची आहे. तर याप्रमाणे आपल्याला पहिली कापराची वडी ही संपत आली की दुसरी कापराची वडी ही टाकायची आहे. एकाच वेळी संपूर्ण पाचही कापराच्या वड्या या आपल्याला यामध्ये टाकायच्या नाहीयेत. यानंतर पहिल्या कापराची वडी जी काही आपण त्या लवंगांसहित त्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवलेली आहे तर ती कापराची वडी आपल्याला आपल्या देवघरासमोरच पेटवून घ्यायची आहे, प्रज्वलित करायची आहे. आणि या कापराचा जो काही धूर होईल तो संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. त्यानंतर हे भांडं घेऊन आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर जायचं आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्याला उघडं करायचं आहे आणि ह्या चौदा लवंगांचं जे काही भांडं आहे ते आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी मधोमध ठेवायचं आहे आणि तिथे या चौदा लवंगा आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी मधोमध ठेवून जाळायच्या आहेत. पहिली कापराची वडी संपत आली की दुसरी कापराची वडी ही आपल्याला लगेच त्या भांड्यामध्ये टाकायची आहे. तसंच दु-, दुसरी कापराची वडी संपत आली की तिसरी, याप्रमाणे असं करत करत संपूर्ण पाचही कापराच्या वड्या आपल्याला त्या लवंगांसोबत आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर अगदी मधोमध जाळायच्या आहेत. आणि या लवंगा जळत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर हे भांडं थंड झाल्यानंतर यामध्ये जळालेल्या लवंगा आणि जे काही तांदूळ आहे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी सुद्धा तुम्ही ते टाकू शकतात. फक्त तुळशीला तुम्ही चुकूनही टाकू नका. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी जरूर करायचा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरातले वादविवाद, कलह, नकारात्मकता, वास्तुदोष, दारिद्र्य नष्ट होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होईल आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील आणि त्यासोबतच तुमच्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जीही तयार होईल. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे हीच माहिती दिलेली आहे की आपल्याला आज संध्याकाळी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरातली इडापिडा दूर होण्यासाठी आणि आपल्या घरातील वादविवाद, कलह, कटकटी या सर्व दूर होण्यासाठी आपल्याला कोणता प्रभावी उपाय हा करायचा आहे, कोणत्या तीन महत्त्वाच्या वस्तू या आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर जाळायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.